नमस्कार, प्रहार बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. मराठा आरक्षणासंदर्भातील चर्चेसाठी आज सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र कोणाचा तरी फोन आला म्हणून या बैठकीवर बहिष्कार घालून विरोधकांनी राजकारण केल्याचा गंभीर आरोप उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केला आहे. त्यावरून विधानसभेत विरोधकांनी गदारोळ केला. हिंगोली जिल्ह्यात मागील काही वर्षापासून जमिनीतून गूढ आवाज येतोय. त्यात आज सकाळी भूगर्भातून आवाज आला आणि सात वाजून चौदा मिनिटांनी मराठवाड्यासह विदर्भातील काही जिल्ह्यात भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. यात कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झाली नसली तरी भूकंपामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा केतकी इथला पाहुणचार करून आज इंदापुरात पोहोचला आहे. येथे तुकोबारायांच्या पालखीचं दुसऱ्या गोल रिंगणाचा अभूतपूर्व सोहळा पाहण्यासाठी लाखो वारकरी जमले आहेत. तुकोबारायांच्या पालखीचा आज इंदापुरातच मुक्काम असणार आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पिंपळद येथे दुपारचा विसावा घेऊन बरड इथं माऊलींच्या पालखीचा मुक्काम असेल. मुंबई गोवा महामार्गावर उद्यापासून तीन दिवस मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. कोलाड इथल्या पुलासाठी गर्डर टाकण्याचं काम करण्यात येणार आहे. यासाठी अकरा ते तेरा जुलै दरम्यान महामार्गावरील वाहतूक सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार या काळात बंद ठेवण्यात येणार आहे. प्रवाशांना या काळात पर्यायी मार्गाचा वापर करण्यास सांगण्यात आलं आहे. रशियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यानंतर ऑस्ट्रियाला पोहोचलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी ऑक्टोबर महिन्यात पुन्हा रशियाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. कजान शहरात होणाऱ्या ब्रिक्स शिखर परिषदेसाठी पंतप्रधान मोदींना खुद्द रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी विशेष आमंत्रित केले आहे. याचबरोबर देश-विदेशातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.